शिवसेनेचे ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख व ज्येष्ठ माजी नगरसेवक मनोज तुकाराम शिंदे यांचा वाढदिवस ठाणे शहरात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. मनोज शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रभाग क्रमांक सोळामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. तसेच अंगणवाडीतील मुलांना खाऊचे वाटप करण्यात आलं. संध्याकाळी श्रीनगर मैदान येथे मनोज उत्सव हा अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रभागातील माता भगिनींसाठी स्पर्धेचं आणि लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेमध्ये विजयी स्पर्धकांना टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन इतर आकर्षक बक्षिसं देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. तर मनोज शिंदे यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार रवींद्र फाटक, माजी खासदार आनंद परांजपे, माजी महापौर अशोक वैती, माजी महापौर एच एस पाटील, माजी उपमहापौर राजेंद्र साप्ते, माजी नगरसेवक एकनाथ भुईर, नगर माजी नगरसेवक नजीब मुल्ला, सुहास देसाई, पवन कदम, राजन किने, शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष मनोज प्रधान, माजी नगरसेवक योगेश जानकर, सुधीर कोकाटे, नारायण पवार, भैयासाहेब इंदिसे, मनीषा पाटील, कांचन चिंदनकर, मीनल संखे, परिवहन सभापती विलास जोशी, माजी परिवहन सभापती जितेंद्र इंदिसे, नगरसेवक माजी शैलेश शिंदे, विनोद शिंदे, हास्यजत्रा फेम मराठी सिनेकलाकार दत्तू मोरे यांसह सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
अध्यक्ष प्रियंकाताई संगारे यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
ए रुपा, समीर, सचिन भोसले आणि मनोज वाजपेयी पत्रकार,
हा दादा, आपलं मनपूर्वक स्वागत. मी बांदाजांना विनंती करतो, कृपया आपण या व्यासपीठावरती यावं. देवदत्त कांबळे, अरे जोरदार टाळ्या. देवदत्त कांबळे, या बात. अनेक मान्यवर या ठिकाणी दादाला शुभेच्छा देण्याकरता, त्याचप्रमाणे साक्षी पटाळे मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
आपले या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी उपस्थित माननीय रवी पाठक साहेब यांचं देखील चंदू चंदू
रवी किवडे ऐका, रवी किवडे
चंदू आहे का रे?
या ठिकाणी हेमंत पवार साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
प्रमाणे श्रीनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय
स्वागत.
Neela Roy Warlipada, Neela Roy two one four seven, Neela Roy.
काका.
माननीय सर्व पत्रकारांचं पुन्हा एकदा आम्ही.